माझा नंबर आहे.
तू कोणचा कॅरेट पाहून घे, मला असंच मला चुकी नाही, पण मी तिकडे जाऊन कमी करणार.
जा शेड बिंदास. परवा परवा आल्यावर आहे ना आवाज दिला पाहिजे.
का नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शनिवार, सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये, मार्केटमध्ये. तर मित्रांनो, सरासरी जर आवक बघितली तर इकडं ही एक लाईन आणि ही एक लाईन अशा दोन लाईनी जवळपास आवक आहे. दोन आणि ही तर आवरलीच आहे सध्या. या दोन लाईन आहे. या मंडीत जाऊन बघूया आज सरासरी काय रेट चालू आहे. सरासरी मंडीमध्ये आज गर्दी दिसते मित्रांनो.
बोला.
काय भाव मागितले काका? पाऊस पण चालू आहे आणि थोडी वल्ल आहे मार्केटमध्ये, त्याच्यामुळे. काय भाव मागितले काका?
मग आता साडेतीनशे चारशे पर्यंत.
व्हरायटी साहो काय माहिती साहो
चारशे.
आणि आर्यमान
एकाच भाव माग.
सरासरी एकाच बघ. मित्रा काय भाव मागितले? काय भाव मागितले? काय भाव मागितले? सरासरी
साडेतीनशे, तीनशे एक एकसष्ट.
व्हरायटी कोणती? सगळी. सेट काय चालू आहे आजची रेंज काय?
चारशे, सव्वा चारशे,
चारशे.
साडेचारशे पर्यंत.
मित्रांनो, सरासरी जर बघितलं तीच रेंज चालू आहे आज पण, साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत.
बोलने में क्या चलता है? गोल्ड. मेरा यहाँ है गोल्ड. बो, बोलने में कुछ जाता नहीं है वो बाबा, कुछ बोलने वाला नहीं.
काय भाव द्यायचंय?
वा, साहो आहे का हो? काय रेट चालू आहे साहोचा आज?
किती करतो? किती?
ये तो भाई का सपोर्ट है तो मैं भी वो कह रहा हूँ.
मला असंच आहे ना पूर्ण? मला असंच आहे ना?
मला असंच आहे, जे असं असं ते खिडकी सुद्धा यायची त्याची, मिरची मिस्त्री सुद्धा यायची त्याची.
हे मोकळं बोलत असं काय लावून द्यायचं? हा चालेल, द्यायचं
आम्ही सांगितलंय पावणे पाचशे द्यायचं, तुम्ही ठरवायचं आमचं.
एकवीस.
सगळे साहोच आहे का?
हा, मग शेवट काय होणार? शेवट काय होणार? एक्केचाळीस साठ आहे ना?
आपण कट होणार नाही बरं तुम्ही अजून कॅरेट पाहून घ्या.
नाही, डायरेक्ट असं कट करा, डायरेक्ट खाली करा. हे माझा नंबर, काय अडचण आला तर ते स्वतः खाली करायला, स्वतः खाली करायला.
नाही, मी तिकडे जाऊन लगेच
नाही भाऊ, मला द्यायचे त्यांनी नको तुला स्वतः मला खाली करा.
अरे मान काय भाव मागितलं तरी सरासरी काय चालू आहे मार्केट?
आता पाचशे सांगितलं मी मग चालेल.
मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर आज मार्केट साडेचारशे रुपयेपर्यंत, चारशे रुपयेपासून तर तसेच जुन्या मालाला तीनशे साडेतीनशे आणि नवीन मालाला चारशे रुपयेपर्यंत आज बाजारभाव मिळत आहे. आज पण मित्रांनो बघितलं तर कोणत्याही प्रकारची आवकवाढी झालेली नाही, तरी पण मार्केट जर बघितलं तर सरासरी साडेतीनशे ते चारशे रुपये मार्केट आहे. याचं कारण नेमकं असं आहे की अजून मार्केटमध्ये जे व्यापारी म्हणजे पूर्णपणे व्यापारी आलेले नाही, त्यामुळे मालाला जे घेणारे व्यापारी ते कमी, त्याच्यामुळं माल जो मापात येतो तो माल फक्त तेच व्यापारी घेत्या जेवढे मार्केटमध्ये आले तेवढे. पंधरा ऑगस्ट नंतर सांगताय की मार्केट चांगल्या प्रकारे चालू होईल आणि माल पण चांगल्या प्रकारे चालू होतील आणि एक्सपोर्ट क्वालिटीचे मालसुद्धा अजून बऱ्यापैकी चालू होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो पंधरा ऑगस्ट नंतरच सरासरी मार्केट वाढेल की नाही हे सांगता नाही येत, परंतु असं म्हणताय की सरासरी जर व्यापारी वाढले तर थोडं पाच पन्नास रुपयांनी किंवा शंभर रुपयांनी मार्केट वाढेल, पण त्याचं काही सांगता येत नाही मित्रांनो. पण आत्ताच्या स्थितीला जर बघितलं तर पूर्णपणे मार्केट हे रिकामे, नाही तर हे पूर्ण मार्केट भरलेलं असतं. तुम्ही बघू शकता पूर्ण मार्केट यार रिकाम आहे, फक्त या दोन लाईनी सध्या आता आहे. या दोन लाईनीतच आता आपण परत विचारू काय चालू आहे रेट, काय लेवल आहे सेट आज, काय चालू आहे लेवल, काय चालू आहे?
मीडियम एक नंबर,
मीडियम एक नंबर सब बोलून
मीडियम साढ़े तीन सौ, एक नंबर चार सौ के आजू बाजू, तीन सौ इक्यासी सत्तर
और एक नंबर आर्यमान क्या साहो साहो क्या भाव? चार सौ.
वी I P माल चार.
ठीक. काय मागितलं भाऊ?
साडेतीनशे.
व्हरायटी कोणती
अरे मान.
नवीन चालू झाली का?
हा.
किती कुठे आहे
हा.
मित्रांनो? सरासरी साडेतीनशे ते चारशे चालू आहे आज पण. कोणत्याही प्रकारचं दरवाढ आज पण झालेली दिसत नाही आपल्याला मार्केटमध्ये. काय हो दिलं, काय भाव मागितलं तरी?
गाडीच लावू राहिला.
आत्ताची गाडी लावली. ठीक.
भीमाशंकर स्कूल माहिती आहे ना? त्याच्या पहिलेच अरिहंत काटा आहे, दोन भव्य झेंडे लावलेले.
काय भाव मागितला भाऊ?
हा, अरिहंत काट्यावर भव्य झेंडे लावलेले, लगेच लक्षात येईल रोडवर.
काय भाव मागितलं? साडेतीनशे
दादा, तिकडे रिकामच्या कोद्या नाही ना होणार.
दिला का?
परवा आल्यावर आहे ना, परवा आल्यावर आहे ना फोन केला पाहिजे.
बर का भाऊ? अय भाऊ, अय दादा, दादा इकडे ये.
माझा नंबर आहे.
तू कोणचा कॅरेट पाहून घे, मला असंच मला चुकी नाही, पण मी तिकडे जाऊन कमी करणार.
जा शेड बिंदास. परवा परवा आल्यावर आहे ना आवाज दिला पाहिजे.
काय भाव दिलं? चारशे. चारशे. नवीन आहे का? व्हरायटी कोणती?
नाही, सात आठ फुटे
व्हरायटी व्हरायटी व्हरायटी
व्हरायटी
न्यूज आले का तुम्ही?
नाही हो? अशा प्रकारे मित्रांनो आजचं सरासरी मार्केट जर बघितलं तर अशा प्रकारे चालू आहे. नवीन माल चालू झाले तरी मित्रांनो म्हणजे जर बघितलं तर तसं पाहिलं गेलं तर एक्सपोर्ट क्वालिटीचे माल आहे, परंतु ते चारशे रुपयापर्यंत जाते, चारशे साडेचारशे रुपयापर्यंत जाते. त्याच्या व्यतिरिक्त कोणताही माल म्हणजे पाचशे रुपयापर्यंत आज तर दिसलंच नाही मार्केट. परंतु येणाऱ्या काळात असं वाटतं की मार्केट वाढेल, कारण आवकेचा विचार केला तर आवक मापत आहे. आणि शेतकऱ्यांशी चर्चा केली तर शेतकरी म्हणता ह्या वर्षी जे ॲव्हरेज निघायचं ते ॲव्हरेज या वर्षी निघणार नाही, त्याच्यामुळं माल कमीच आहे. सरासरी चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत एक नंबर माल चालू आहे. बाकी साहोचा जर विचार केला तर साहो साडेचारशेपर्यंत चालू आहे. गणेश शेठ काय भाव दिला? हम्म चारशे दिला का?
चारशे रुपये.
व्हरायटी कोणती?
अरे म्हणे
किती चालेल अजून माल? किती
माल आहे भरपूर आहे अजून.
नंतरचे प्लॉट कसं काय
चांगले.
माल निघतील का?
मग मार्केटचं नाही सांगते, पाऊस हवंय सगळं.
मार्केट राहील का पुढं? ठीक आहे, चालेल. चला येऊ का? या नवीन गाड्या आल्या मित्रांनो. गाड्या बऱ्याच प्रमाणात म्हणजे खाली होऊन काही खाली व्हायला गेले आणि एकच लाईन आहे. आता वाजले जवळपास साडेपाच, सव्वा पाच ते साडेपाचच्या दरम्यानचा हा टाईम आहे. अशा प्रकारचं हे मार्केट चालू आहे मित्रांनो. काय हो मागितलं काका?
काय मागितलीच नाही अजून.
व्हरायटी कोणती?
अरे मग बावीस कॅरेट काय सांगितलं?
अरे मग
साडेचारशे तीनशे एकावन्न. नाही, पंचवीस पंचवीसचा भाव सुद्धा कमी नाही कर, कमी नाही करायची तिथं. चारशे जाऊन द्यायची, तिथं जाऊन कमी होत नाही. पलटीचा भाव नाही.
का हो मागितलं भाऊ?
आताच गाठ लावली.
आत्ता लावले का? काय मार्केट चालू आहे काका आजचं?
इतका चालू आहे अजून.
दूसरा है इतना नहीं, इसमें कितने?
साहो आहे का?
सौ है.
काय
अरे बाबा, इतने ही चाहिए मेरे को.
काय रेट चालू आहे साहोचा? काय चालू आहे आज? का
चार सौ बीस, तीस, चालीस.
चारशे वीस, तीस, चाळीस. साहो व्हरायटी मित्रांनो. किती खुडा आहे भाऊ याचा? खुडा किती आहे? खुडा खुडा तिसरा. अरे मान काय भाव माहितली काका?
काय चार रुपये मागू राहिली.
चारशे.
फुल लोक नाही आज.
आज डाऊन आहे का? डाऊन आहे.
डाऊन.
अशा प्रकारे मित्रांनो जर बघितलं तर आजचं सरासरी मार्केट तुम्हाला चारशे ते सव्वा चारशे पर्यंत दिसेल, म्हणजे साडेतीनशे चारशे असं चालू आहे. आणि शाहूला सुद्धा तेच सरासरी चारशे वीस, चारशे तीस, चारशे पन्नास पर्यंत शाहू चालू आहे. मित्रांनो हे सायंकाळचे सव्वा पाच वाजेचे अपडेट आहे.
एक भी जाएगा और.
अशा प्रकारची मंडी भरलेली आहे. मित्रांनो सरासरी तुम्ही कोणत्या तालुक्यातून जिल्ह्यातून बिलॉंग करता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सध्या तुमच्या इकडं टोमॅटोला काय रेट मिळतोय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी अपडेट मिळत जातील. धन्यवाद.